पुणे जिल्ह्याच्या मोरगावात महिला वीज कामगार रिंकू बनसोडे हिच्यावर एका सनकी वीज ग्राहकाने कोयत्याने वार केले. 16 घाव घालून तिला ठार मारले. कारण काय, तर 570 रुपयांचे लाईट बिल. लाईट बिल खरंच जास्त आले का? आले असेल तर का आले? त्याला जबाबदार कोण? ते कसे कमी करता येईल? असा कोणताही विचार न करता वीज कामगारावर शस्त्राने वार करून त्याचा जीव घेणे ही घटना फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणारी नाही. संतांच्या राज्यात व विद्येच्या माहेरघरात मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. अगोदरच थकबाकी वसुलीच्या ताणामुळं वीज कामगार हैराण झालेले आहेत. त्यातच असे जीवघेणे हल्ले हे त्यांचे मानसिक खच्चीकरण करणारे आहेत. अशा भ्याड हल्ल्यामुळे वीज कामगारांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झालेली आहे. ही घटना काही पहिली घटना नाही. या अगोदरही वीज कामगारांवर, वीज उपकेंद्रांवर हल्ले करणे, त्यांना शिवीगाळ करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे अशा घटना घडलेल्या आहेत. अनेक घटनात पोलीस तपास सुरू आहे. अनेक आरोपी जामिनावर बाहेर आहेत, तर काही आरोपी जेलमध्ये आहेत. 4 महिन्यांपूर्वी एका वीज ग्राहकाने सहाय्यक अभियंत्याला केबलने मारहाण केली होती. 2 महिन्यांपूर्वी एका थकबाकीदार वीज ग्राहकाने त्याची वीज तोडल्याच्या कारणाने सहाय्यक अभियंत्याला बेल्टने मारहाण केली. 3 वर्षांपूर्वी एका आमदाराने जळगावच्या अधीक्षक अभियंत्याला खुर्चीला बांधून मारहाण केली. 2 वर्षांपूर्वी थकबाकी वसुली पथकाला जमावाने लाकडी दांड्याने मारहाण केली. 6 महिन्यापूर्वी कल्याणमध्ये वसुली पथकाला त्यातील उपकार्यकारी अभियंता आणि इतर अधिकाऱ्यांना रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केली होती. संपूर्ण राज्यात दररोज कुठे ना कुठे कमी अधिक प्रमाणात हे प्रकार घडत आहेत. म्हणून प्रश्न निर्माण होतो की वीज कामगार सुरक्षित आहेत का? उघड्या डोळ्यांना न दिसणाऱ्या विजेवर काम करणारे हे वीज कामगार अगोदरच धोकादायक क्षेत्रात काम करीत आहेत. कधी काय होईल याचा नेम नाही, परंतु स्वतःच्या घराची, स्वतःच्या जीवाची काळजी न करता केवळ लोकांना उजेड मिळावा म्हणून झटणारे हे प्रकाशदूत आज समाजातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बळी पडत आहेत का? हल्ल्यांच्या वाढत्या घटना पाहता शासन, प्रशासन असंवेदनशील झाले आहे का? काय आहेत नेमकी कारणे? यावर काही उपाय करता येईल का? याची चर्चा झालीच पाहिजे. एरवी गणेशोत्सव, नवरात्र, दहीहंडी, दसरा, दिवाळी, रमजान ईद, नाताळ, भीम जयंती अशा मोठ्या सणांसह, उत्सवांसह इतर सर्वच सणावाराला कामावर हजर असणारे लोकांचे उत्सव आनंदात साजरे व्हावे यासाठी रात्रंदिवस मेहनत घेणारे हेच प्रकाशदूत आहेत.
ऊन, वारा, पाऊस, चक्रीवादळे, भूकंप अशा नैसर्गिक आपत्ती असो की कोरोनासारख्या वैश्विक आपत्ती असो, प्रत्येक परिस्थितीचा सामना करायला वीज कामगार सर्वात पुढे आहेत. महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील राज्याच्या विकासात वीज कामगारांचे मोठे योगदान आहे. परंतु कामगारांच्या सुरक्षिततेसाठी शासन व प्रशासन नेहमीच उदासीन राहिले आहे. वीज कामगारांना त्यांच्या कर्तव्यापासून दूर ठेवण्यासाठी दबाव आणला जातो. वाढता राजकीय हस्तक्षेप, वीज पुरवठा तोडला म्हणून कामगारावरच खोटी तक्रार दाखल करणे, वीज कामगारांना बचावासाठी कायदेशीर मदत न मिळणे, कामगारांवर हल्ला झाल्यास गुन्हा दाखल करून घेण्यास पोलीस ठाणे सहकार्य न करणे, नोकरदार वर्गाची हक्काची ढाल, कलम 353चे बदललेले नियम या सर्व प्रकारामुळे हे हल्ले वाढत चालले आहे. एवढे करूनही गुन्हा दाखल झाला तरीही तक्रारदाराला संबंधित कंपनीकडून कायदेशीर मदत मिळत नाही. आपले कर्तव्य सोडून वेळोवेळी कोर्टाच्या तारखांना उपस्थित राहणे कामगारांना परवडत नाही. केस पटलावर येईपर्यंत तक्रारदार कामगाराची बदली इतर ठिकाणी झालेली असल्यास तोही दूरवरच्या कोर्टात तारखांना येत नाही, कारण आर्थिक झळ त्याला बसत असते. या उलट गुन्हेगार कायद्याच्या पळवाटा वापरून गुन्हा करूनही निर्दोष सुटतात. दाखल झालेले गुन्हे व शिक्षा झालेली प्रकरणे यांच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. वापरलेल्या विजेचे पैसे भरणे हे ग्राहकाचे कर्तव्यच आहे. तसेच बिल भरले नाही तर ते वेळेवर भरा, अन्यथा तुमची वीज कट होईल हे सांगणे वीज कामगारांचे कामच आहे. पैसे न भरल्यास सप्लाय कट करणे हेही वीज कामगारांचे कर्तव्य आहे. लोड वाढल्यास सिस्टीम वाचवण्यासाठी आणि आणीबाणी प्रसंगात लोड शेडिंग करणे हे ऑपरेटरचे कर्तव्य आहे. परंतु वीज कापल्यामुळे, पैसे भरा म्हणून सांगितल्यामुळे काही वीज ग्राहकांना राग येतो. ते विनाकारण वाद घालतात, भांडण करतात. त्यांनी आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे की चूक नेमकी कोणाची आहे, वीज कामगारांची की वीज ग्राहक म्हणून आपली. मारहाणीच्या घटना घडल्यानंतर पोलीस ठाण्यात अशा प्रसंगी गुन्हा दाखल करतानाही सहकार्य अजिबात मिळत नाही. विनाकारण बसून ठेवतात. अगदी कार्यकारी अभियंत्यालाही दाद देत नाही. कधी कधी असा प्रश्न पडतो की ही शासन यंत्रणा आमच्यासाठी नाही का? काही वेळा तर ग्राहकही क्रॉस कंप्लेंट करतो, ती मात्र तात्काळ घेतली जाते. वास्तविक पाहता लोकसेवक त्याचे कर्तव्य बजावतो तेव्हा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्या अगोदर त्याच्या वरिष्ठांकडून कायदेशीर लेखी परवानगी घेणे आवश्यक असते. परंतु या नियमांचा सर्रासपणे भंग केला जातोय.
सरकारी खात्याच्या कामगारावर हल्ला करून असे माथेफिरू जामीनवर तात्काळ बाहेर येतात, पुन्हा गावात उजळ माथ्याने फिरतात. त्यांनी केलेल्या गैरकृत्याचा कोणताही लवलेश त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही, अपराधीपणाची भावना दिसत नाही. ह्याला नेमके जबाबदार कोण आहेत? काही बाबी न्यायालयाशी संबंधित असल्या तरीही शासन प्रशासनाची धोरणे याला मात्र कारणीभूत आहेत. अखंडित वीज पुरवठा पुरवण्यासाठी लागणारी दर्जेदार साधनसामुग्री, मटेरियल वेळेत उपलब्ध होत नाही. परिणामतः लाईन फॉल्ट झाल्यास दुरुस्तीला वेळ लागतो. परिणामी वीज ग्राहकांच्या रोषाला निम्न कामगारांना सामोरे जावे लागते. त्यामुळे वाद होतात, भांडणं होतात. वाढती ठेकेदारी आणि दर्जाहीन कामे. ट्री कटिंगसह इतर मेंटेनन्ससाठी नेमण्यात आलेल्या एजन्सीकडून वेळेवर व दर्जेदार काम होत नसल्याच्याही अनेक तक्रारी आहेत. कधीकधी निम्न कामगारांना कोणत्या कामासाठी कोणती एजन्सी नेमलेली आहे याचीही माहिती उपलब्ध नसते. काम बऱ्याचदा कागदावरच झालेले असते. ह्या बाबतीत उच्चस्तरीय पातळीवरून त्या एजन्सीनं केलेल्या कामाची दर महिन्याला एकदा तरी चौकशी होणं आवश्यक आहे. दर्जेदार काम होत नाही, परिणामी लवकर मेंटेनन्स निघते आणि तेही मेंटेनन्स कायम कामगारांना करावे लागते. तिथेही ग्राहकांसोबत वाद होतो आणि पुन्हा भांडण होतं. रीडिंग घेणे आणि बिल वाटप करणे ही कामे 100% एजन्सीकडूनच होतात. अशा वेळी एखाद्याची रीडिंग चुकणे किंवा उपलब्ध न होणे किंवा एखाद्याला लाईट बिल वेळेवर न पोचणे याही कारणासाठी सदर वीज ग्राहक हे कंपनीच्या कामगारांना जबाबदार धरतात. त्यातूनही वाद आणि भांडण होतं. ग्रामीण भागामध्ये ग्राहकांमध्ये जनजागृतीचा अभाव दिसून येतो. वीज कंपनीमध्ये कोण कोण कामगार आहे, कोणत्या कामगाराचे काय अधिकार आहेत, कोणते अधिकारी काय काय करू शकतो या बाबतीत जनजागृती नाही. परिणामतः गावात दररोज येणारा, नेहमी दिसणारा, नेहमी सहकार्याची भावना ठेवणारा तो निम्न कर्मचारी हाच कंपनीचा होलसेल आहे असा गावातील लोकांचा समज होतो. म्हणून प्रत्येक काम ते कार्यालयात न जाता त्याच टेक्निशियन किंवा त्या वीज कर्मचाऱ्यावर सोपवतात, त्याला सांगतात. आणि जी कामे त्याच्या अधिकार क्षेत्रातच नाही किंवा त्याच्याकडे असलेला इतर कामांचा भार व्याप पाहता त्याच्याकडून ती कामे वेळेवर कधी कधी होत नाहीत. परिणामतः तिथेही वाद आणि भांडणं सुरू होतात. म्हणून वीज ग्राहकांना अगोदर महावितरण कंपनीचं स्ट्रक्चर, पूर्ण सिस्टम, कसे कामकाज चालते याबद्दलची माहिती घेणं गरजेचं आहे. नेमकं कोणत्या कामाला कोण जबाबदार आहे आणि न झाल्यास त्यासाठी कुठे कशी तक्रार करावी ही बाबतीतली माहिती त्या वीज ग्राहकांना करून घेणंही आवश्यक आहे.
कंपनीच्या परिपत्रकांच्या अंमलबजावणी बाबतीत असलेली उदासीनता. महावितरण कंपनीच्या अनेक परिपत्रकांमधून सर्वच कार्यालयांना सुरक्षा रक्षक देण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत, परंतु खर्च कमी करण्याच्या नावाखाली मराठवाड्यातील उपकेंद्रांना सुरक्षा रक्षक देण्यात आलेले नाही. राज्यातील इतर भागातीलही अनेक उपकेंद्रांचे सुरक्षा रक्षक काढून घेण्यात आलेले आहेत. शाखा कार्यालयात सुरक्षा रक्षक उपलब्ध नाहीत, परंतु उपविभाग कार्यालय, विभाग कार्यालय, मंडळ कार्यालय, परिमंडळ कार्यालय आणि तिथून पुढच्या सर्वच कार्यालयामध्ये 3-3, 4-4 सुरक्षा रक्षक तैनात आहेत. आजही महाराष्ट्रातील विविध उपकेंद्रात महिला उपकेंद्र सहाय्यक, ऑपरेटर्स, शाखा कार्यालयातील तांत्रिक कर्मचारी, तंत्रज्ञ कर्मचारी या एकट्याने कर्तव्य बजावत असतात. त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न खऱ्या अर्थाने या निमित्ताने निर्माण झालेला आहे. ज्या मोरगावामध्ये रिंकू बनसोडे यांच्यावर हल्ला झाला त्या उपकेंद्राला 3 सुरक्षा रक्षक देण्यात आले आहेत. याचा अर्थ जर त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असते तर आज रिंकू बनसोडे या जिवंत असत्या. लोकसेवक या संज्ञेनुसार कायदेशीर संरक्षण वीज कामगारांना मिळणे आवश्यक आहे. वीज कामगारांना अत्यावश्यक सेवांचा दर्जा देण्याबाबतीत सर्वच कामगार संघटनांची मागणी आहे, आग्रही भूमिका आहे, परंतु त्यावर शासन पातळीवर अद्यापही निर्णय झालेला नाही. लोकसेवक हा दर्जा देऊन केवळ त्रास देण्याच्या उद्देशाने दाखल होणारे गुन्हे, क्रॉस कंप्लेंटचे प्रकार थांबण्यासाठी कंपनीतर्फे शासन पातळीवर काही पत्रव्यवहार झाला होता. शासनाच्याही काही गाईडलाईन्स आहेत, परंतु त्या बाबतीत पोलीस ठाण्यांकडून अजिबात प्रतिसाद मिळत नाही. परिणामी कर्तव्य बजावणाऱ्या कामगारावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याचे प्रमाण वाढले, त्यांना अडचणीत आणण्याचे प्रकार सातत्याने वाढत आहेत. विभागलेले कामगार 84,000वर असलेले हे वीज कामगार विविध संघटनांमध्ये विभागले गेलेले आहेत. काही कामगार संघटना जातीधर्माच्या नावावर, तर काही राजकीय पक्षांच्या छत्रछायाखाली चालतात, तर काही संघटना कॅडरच्या नावाने चालतात. एकंदरीतच कामगारांची शक्ती ही विघटित झाली असल्यामुळे त्यांचे उपद्रव मूल्य कमी झाले आहेत. त्याचाही परिणाम शासन प्रशासनावर दबाव न पडण्यावर होत आहे. वरील सर्व बाबी महाराष्ट्र शासन आणि महावितरण प्रशासन यांच्या पातळीवरचे विषय असल्याने त्यांच्यासोबत चर्चा होऊन निर्णय होणं अतिशय गरजेचं आहे. अन्यथा भविष्यात वारंवार होणारे हल्ले, प्राणघातक हल्ले, धक्काबुक्की, जीवे मारण्याच्या धमक्या, शिवीगाळ, फोनवरून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ, कर्तव्य बजावताना दाखल होणारे गुन्हे ह्या सर्व बाबी वीज कामगारांच्या मानसिकतेवर परिणाम करणाऱ्या आहेत. भविष्यात त्यांच्या कामाच्या दर्जावर याचा परिणाम होऊ शकतो. तणावग्रस्त कामगारांकडून तांत्रिक चुका घडू शकतात. मोठ्या अपघाताला यामुळे आमंत्रण मिळू शकते. ही बाब अतिशय गंभीर आहे. याबाबत महावितरण प्रशासन, महाराष्ट्र शासन पातळीवर तात्काळ निर्णय होणं आवश्यक आहे. वीज कामगारांना कायदेशीर संरक्षण देण्यासह त्यांच्या सुरक्षिततेसाठी धोरण ठरवण्यात येणं अतिशय गरजेचं आहे. वीज कामगारांवर होणाऱ्या हल्ल्यांचा, शिवीगाळीचा विचार करता याची दुसरी बाजूही समजून घेणं आवश्यक आहे. ती म्हणजे वीज ग्राहकांची बाजू. ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, हे कंपनीचे घोषवाक्य असले तरी खरंच वीज ग्राहक समाधानी आहेत का? कितीतरी ग्राहकांना त्यांनी विनंत्या करूनही वेळेवर वीज पुरवठा जोडून मिळत नाही. ग्राहक हा देवता असतो, परंतु याच देवतेला काही प्रसंगी अगदी रडकुंडीला आणले जाते. त्याला मीटर बाहेरून आणायला सांगितले जाते. त्याचे खराब झालेले मीटर वेळेवर बदलून मिळत नाही. ग्रामीण भागातील अनेक ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड आहेत, नवीन ट्रान्सफॉर्मर दिले जात नाही. फीडर्स ओव्हरलोड आहेत, बायफर्गेशन तातडीने होत नाही. पोल शिफ्टिंग असो, लाईन शिफ्टिंगची कामे असो, ती नियमानुसार होत असली तरी केली जात नाही आणि ठेकेदारांकरवी मोठ्या संख्येनं पैसे उकळले जातात. कसा ग्राहक समाधानी राहील? छोट्या छोट्या कामांचे ग्राहकाकडून अनधिकृतपणे पैसे मागितले जात असल्याच्याही अनेक तक्रारी ग्राहक करीत असतात. लहान मोठ्या कामांच्या बदल्यात लाच मागणाऱ्यांची संख्याही कंपनीत दिवसेंदिवस वाढत चालली आहे, असे अँटी करप्शन ब्युरोने वेळोवेळी टाकलेल्या धाडीवरून व त्यासंबंधित प्रसिद्ध झालेल्या बातम्यांवरून दिसून येतात. इतरांच्या तुलनेत चांगला व वेळेवर पगार होत असूनही पैसे खाण्याची वृत्ती इनामे इतबारे काम करणाऱ्या कामगारांचे व कंपनीचे सुद्धा नुकसान करणारी आहे. महाराष्ट्र माझा उजेडात राहिला पाहिजे, वीज कामगारही जगला पाहिजे व ग्राहक राजाही समाधानी राहायला पाहिजे. काहीही झाले तरी एकमेकांना समजून घेऊन पुढे जाऊया, राज्याला प्रगतीवर नेऊया. आपली प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.